जुन्नरमधल्या वारुळवाडी येथून अतिशय धक्कादायक घटना सध्या समोर येत आहे. आजकाल पती पत्नी असतात, यांच्यामधलं नातं हे कुठपर्यंत गेलेलं आहे आणि कितपत टिकून ते नातं ठेवू शकतात हे आपल्याला माहीत आहे. चिराग शेळके आणि यांनी नारायणगाव येथील इंग्रजी माध्यमाच्या शाळेत 3 वर्ष गणित विषयाच्या अध्यापनाचे काम केले होते. तर विद्यार्थी प्रिय शिक्षक, नाट्यलेखक, कवीसुद्धा ते होते. त्यांनी लेखन कलेच्या नाटकाचा शालेय जिल्हा स्पर्धेत प्रथम क्रमांक आला होता त्यांचा. ते अतिशय संवेदनशील आणि शिस्तप्रिय शिक्षक असल्याची माहिती त्यांच्या सहकारी शिक्षकांनी दिलेली आहे. तर त्यांच्या पत्नी पल्लवी या पुणे येथील एका नावाजलेल्या महाविद्यालयात प्राध्यापिका होत्या. चिराग व पल्लवी यांचा एक वर्षापूर्वी विवाह झाला होता. ते वारुळवाडी येथील अभंगवस्तीत राहत होते. चिराग, त्याची आई, पत्नी असे त्रिकोणी कुटुंब होते. बुधवारी सायंकाळी म्हणजेच 1 तारखेला 5:30 वाजण्याच्या सुमारास चिराग, पल्लवी हे दुचाकीवरून वारुळवाडी ठाकरवाडी रस्त्यावरील डिंबे डावा कालव्यावरील पुलावर आले होते. मग पुलावर आले होते, परंतु त्यांचं गाडीवरच भांडण हे सुरू होतं आणि त्यानंतर ते पुलापर्यंत पोहोचले आणि तिथं थांबले ते. त्यांची दुचाकी पुलावर त्यांनी उभी केली आणि त्यानंतर यावेळी दोघांमध्ये शाब्दिक चकमक झाली. त्यानंतर अक्षरशः जे पुढे घडलेलं आहे ते अत्यंत भयंकर असं घडलेलं आहे. या शाब्दिक चकमकीत दोघांनीही तेथील कालव्यातच उडी मारली आणि कालव्यात उडी मारल्यामुळे त्या कालव्याला प्रवाह जास्त होता, त्यामुळे त्या दोघांचाही मृत्यू झालेला आहे. कालव्यात उडी मारल्याचे स्थानिक ग्रामस्थांनी पाहिले, मात्र कालव्यात पाण्याचा प्रवाह असल्याने काही क्षणात ते दिसेनासे झाले. याबाबतची माहिती वारुळवाडीचे सरपंच व इतर नागरिकांना देण्यात आली आणि त्यानंतर चिराग शेळके यांचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. मात्र अंधार पडल्याने पल्लवी यांचा शोध घेता आला नाही. त्यानंतर मग जे कालवा होता त्या कालव्याचं पाणी कमी करण्यात आलं आणि त्यानंतर पल्लवीचा सुद्धा मृतदेह बाहेर काढण्यात सर्वांना यश आलं. तर अशी ही घटना घडली होती. अक्षरशः शाब्दिक चकमकीत असं घडलेलं आहे. शाब्दिक चकमक झाल्यानंतर दोघांनीही त्या कालव्यात उडी मारली आणि त्यानंतर या दोघांचं सुद्धा जीव गेलेला आहे. तर अशी घटना घडली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तर आजचे जे पती पत्नी आहेत किंवा ज्यांचं लग्न होत आहे त्यांनी तर खास करून एकमेकांना समजून हे घेतलं पाहिजे असं तुम्हाला वाटत नाही का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.